सुरेश धस यांच्या प्रचारासाठी पंकजाताई मुंडे या आष्टी मतदारसंघामध्ये आल्या होत्या आणि त्या ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या पैलूवरती भाषण केलं. जरांगे पाटलांचा सुद्धा उल्लेख त्या ठिकाणी केला गेला. पंकजा मुंडे उभारल्यानंतर त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आलं, जयघोष करण्यात आला, त्यांच्या बाबतीमध्ये घोषणाही देण्यात आल्या. तर हे धडाकेबाज पंकजा मुंडे यांचं भाषण आपण या ठिकाणी ऐकतोय.
भारतीय जनता पार्टी शिरूर आष्टी पाटोदा विधानसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, आपल्या सर्वांचे नेतृत्व अनेक वर्ष जे करत आहेत ते सुरेश अण्णा धस आणि त्यांच्या प्रचार सभेला, त्यांच्या प्रचारासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करण्यासाठी मंचावर उपस्थित या जिल्ह्याचे आता नवनिर्वाचित प्रभारी अध्यक्ष शंकर देशमुख, राष्ट्रीय अध्यक्ष ओबीसी मोर्चाचे आणि आपल्या विधानसभेचे प्रभारी, त्यांना खास राष्ट्रीय नेत्यांनी, मोदीजींनी, अमितभाईंनी आणि आमच्या नड्डाजींनी पाठवलं इथे ऑब्झर्वर म्हणून. ते माझ्या मध्य प्रदेश, बरोबर आहे ना, मेरा कुठे गेले, मेरा मध्य प्रदेश चे चंदुलालजी साहू, ज्यांनी मुंडे साहेबांवर काम केलंय आणि मुंडे साहेबांवर खूप प्रेम करतात. नगर अध्यक्ष रोहिदासजी गाडेकर, युवा सेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट रविराज बडे, भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक आघाडीचे अध्यक्ष फैयाज शेख, सुखदेव अप्पा सानप, अरुणजी भालेराव आरपीआयचे तालुकाचे अध्यक्ष, अभिजित शेंडगे, श्याम महानवर राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुका अध्यक्ष, भाजपचे तालुका अध्यक्ष सुरेश उगल मुगले, शिवसेनेचे पदाधिकारी आहेत इथे मंचावर राहुलजी चौरे, किरणजी चव्हाण, भरतजी जाधव. माझ्या माझ्या जसं राजकारण कळते तसं सदैव आमच्यावर असणारे आमचे मधुकर तात्या गर्जे, आमचे प्रकाश खेडकर, महेंद्र गर्जे, वैजनाथ खेडकर, दादासाहेब भोसले, शिवाजीराव पवार, डॉक्टर मधुसूदन खेडकर, उपस्थित सर्वच मान्यवर, संतोष जाधव, बाबूराव केदार, सत्यसेन मिसाळ, वैभव नागरगोजे. विजूभाऊचं नाव तर लिहिलंय. हा इथं बसलाय तो, अच्छा बसा बा. काय भरत मामा, भरत मामा नाही सॉरी, खरमाटे मामा, ते भरत भेटून भेटून भरत झालं माझ्या तोंडात. आता झाले का तुमचे तोफा वाजवणं का दोन चार नाव वाजवून घेते तोपर्यंत. आणि समोर उपस्थित, असू द्या असू द्या असू द्या, काय झालं बाळा? अनुरोध खाली बसा वाटतं, दिसेना त्यांना, वर या वर या स्टेज. आणि या सभेला एवढ्या संख्येने उपस्थित टोपीवाले जेवढे इथे आहेत, थोडे पागोटे कमी आहेत तुमच्या आष्टीकडे, पण टोपीवाले जास्त आहेत. टोपीवाले पागोटेवाले सगळे वडीलधारी मंडळी, तुम्हाला माझा नमस्कार. आणि जोशपूर्ण घोषणा घोषणा देऊन फटाका वाजला आणि त्याच्यामुळे ते आधीचे उडलेले कागद आणि पेट धरल्यावर ते बुजवायला आले, बरोबर आहे. माझा जीव वाचवण्यासाठी स्वतःला पळून घेतलं माझ्या भावांनी, ते सगळे युवा बांधव. आणि एवढ्या संख्येने या सभेला आवर्जून उपस्थित असलेल्या माझ्या मायमाऊलींनो, मी आज भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुरेश अण्णा धस यांच्या प्रचाराच्या सभेला आलेले आहे. आज आपल्या बीड जिल्ह्याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे, कारण हा बीड जिल्हा आणि बारामती हे दोन असे मतदारसंघ होते लोकसभेचे ज्याच्यामध्ये खूप वेगळी लढाई व्हायची. कधीही आपल्याला वाटलं नाही अशी युती राज्यामध्ये झाली आणि ती युती झाल्यानंतर त्या युतीशी समझोता करत करत लोकसभेला आपण सामोरं गेलो. आपली लोकसभा ही वेगळी लोकसभा होती, पण पक्षाची राज्याची जी लोकसभा होती त्यामुळे हे सगळे चिन्ह एकत्र आले. जेव्हा मी लोकसभेला उभे राहिले होते तेव्हा माझा प्रचार ज्या सगळ्या युतीच्या माझ्या महायुतीच्या घटकांनी केला, ते म्हणाले ताई आम्ही तुमचा प्रचार करतो. म्हणजे कोण म्हणले सगळे, म्हणजे जे आमच्यावर राष्ट्रवादीचे लोक आले, जे आमच्यावर शिवसेनेचे लोक आले, रिपाईचे आले, ते म्हणले ताई आम्ही तुमचा प्रचार करणार कारण आम्हाला तुमच्याविषयी काही तक्रारच नाही. जरी तुम्ही आमच्या पक्षाच्या विरोधात होत्या तरी कधी तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला नाही, कोणावर खटले केले नाही, कोणाच्या चौकशा लावल्या नाही, कोणत्या ग्रामपंचायतमध्ये हस्तक्षेप केला नाही. आम्ही तुम्हाला काय म्हणून म्हणावं, आमच्या कार्यकर्त्यांना काहीच तुमचा त्रास झाला नाही. सगळं चांगलं चाललं होतं. दुसऱ्या टप्प्यात मतदान झालं असतं तर चित्रच वेगळं राहिलं असतं. काय सुरेशांना? पण मतदान आपलं गेलं कुठं शेवटच्या खड्ड्यातच, तिकडं खड्ड्यातच गेलं ते सगळं.
आता ते जी पीडा आहे ती पीडा इतकी तुम्ही जिवारी लावून घेतली की आपल्या आष्टी मतदारसंघातच लोकांनी जीव दिला हो. काल मी परळीमध्ये भाषण करत होते आणि जेव्हा मी पडले ना त्याचा अनुभव सांगत होते, माझ्या डोळ्यात एक थेंब पाणी नाही आलं, एक थेंब. दहा वर्षात सांगा कधी मी रडले, कधी गिडगिडले, कधी पदर पसरून स्वतःसाठी काय मागितलंय नाही. पण जेव्हा त्या लेकरांनी जीव दिला ना, मी लहान लेकरासारखी आणि जगाचा भान विसरून कोलमडून गेले. माझ्याबरोबर सगळे होते, त्यांना आश्चर्य वाटलंय. म्हणजे माझ्या आता माझ्यावर तुम्ही किती वर्ष झाले काम करायला ना? सतरा पासून. आधी पण होतेच की लहानपणी, आता काम करायला तितके वर्ष मी कधीच रडले नाही. झालं त्याच्यानंतर पुन्हा आता रडायचं नाही, आता रडवायचं. काय करायचंय? माझी इच्छा आहे की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये परत एकदा महायुतीची सत्ता आणायची. तेव्हा हे बसलेले चंदूलालजी साहू सारखे प्रत्येक मतदारसंघात ऑब्झर्वर आहेत, त्या प्रत्येकाचा रिपोर्ट दिल्लीपर्यंत चाललाय. कोण प्रत्येक मतदारसंघात जाऊन सभा घेऊन लोकांच्या हृदयाला भिडते याची नोंद दिल्लीपर्यंत चालली. याच्या बदल्यात मला काही पाहिजे नाही, पण महायुतीची सत्ता आणायची आहे. कारण घडी गेली की काय होते, घडी गेली म्हणजे काय होते, पिढी जाते. मग एकदा एखादा निर्णय चुकला, कोणी राजकारणात अपवादानी, अनावधानानी, अपघातानी कधी आमदार होतात, कधी खासदार होतात, पण पक्ष त्याचा पब्लिकला काय फायदा होतो, जनतेला काय फायदा होतो? काहीच होत नाही. आम्ही जेव्हा लोकसभेत प्रचार करत होतो, सुरेश अण्णा आम्ही काय काय काढलं लोकांनी, ते सीएच काढलं बाबा. सीए म्हणजे मोदी सरकार आलं तर काही खरं नाही, अवे संविधान बदलणार आहेत, अल्पसंख्याकांचं काही खरं नाही. मी प्रश्न केला दोन हजार चौदा ते चोवीस मध्ये कुणाला हात लागला, कुणाला धोका दिला, कुणाच्या केसाला हात लावला? मला एवढं सांगा, किती लोकांना घरकुलं मिळाले हो इकडं? प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुलं मिळाले अशा हातवर करा बरं तुमच्यापैकी. आता तुमचे घरकुलं मिळाल्यानंतर मिळताना तुम्हाला कोणी विचारलं? इथे मुस्लिम बांधवांना घरकुलं मिळाले असतील ना, तुमच्याचकडे नगरपंचायत आहे, बौद्ध बांधवांना मिळालेच असतील. मग या लोकांना घरकुलं दिले, लाभ दिले शासनाच्या स्कीमचे, आयुष्यमानचे कार्ड दिले, मोफत धान्य कोविड मध्ये गरिबांच्या घरोघरी पोहोचवलं.
तर त्यांना जात धर्म कुणी विचारला नव्हता. मग मोदीजींच्या विचारात विरोधात प्रचार करण्यासाठी महाविकास आघाडीने अशा प्रकारचा खोटा आरोप करायला सुरुवात केली. ते बोलता बोलता आमचं नाकी नऊ. त्या नागरगोजेंचा आश्रम आहे तिथे सुरेशांना तुम्हीच घेऊन आला होतात काही लोकांना की हे घाबरले, त्यांना वाटले आम्हाला देशातून काढून टाकतील. पण अशा प्रकारचं कुठलंही झालेलं नाही दहा वर्षात. आणि गेल्या हॅट्रिक केली मोदीजींनी, सरकार आणलं, झालं का काही? संविधान बदललं का? उलट संविधान सशक्त करण्याचं काम त्यांनी केलं. काम नको आपल्याला, दुष्काळ मुक्त महाराष्ट्र, दुष्काळ मुक्त जिल्हा नको. आता ऊस तोडायला जाणार तुम्ही, पाया पडते बाबा, पाया पडते, वीस तारखेपर्यंत हा ताईसाठी एवढं कळा, पस्तीस टक्के भावावर दिली, निघालेच आहेत तुम्ही, अर्धे तर गेलेच असतील तिकडं. नका जाऊ, नाही नाही उद्या बिद्या काही जायचं नाही प्लीज. आणि गेलात तर तरी पण एकोणीसला रात्री या, वीसला मतदान करा मग जा, माझी विनंती आहे तुम्हाला. कारण या जिल्ह्यातून लाखो लोक बाहेर जाणार आहेत आणि कसं तुम्ही गप्पा हाणायला विजय मिळवणार आहेत म्हणून नाही मिळू शकत ना. जो माणूस मुंडे साहेबांवर प्रेम करतो, जो माणूस कष्टकऱ्यांसाठी झटतो. आम्ही आता किती आंदोलन केले त्याच्यासाठी, अण्णा तुम्ही केलं, एकोणीस मध्ये केलं, आता केलं, आंदोलन केलं नाही का ऊसतोडांसाठी? ऊसतोडांच्या मदतीसाठी गेलो नाही का? मग त्यांनी जायचं नाही अशी माझी त्यांना हात जोडून विनंती. आता मी जेव्हा पालकमंत्री होते, पालकमंत्री असताना काम केलं, आता हे सगळ्यांना मांडून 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 मी थकून गेले. कशाला मांडू तेच तेच. मी सगळ्या गावांना रस्ते दिले, ज्या गावात कधी मला दहा मतं पडले नाही त्या गावाला रस्ते दिले, माहित नाही का लोकांना? किती वेळा सांगायचं ते? मी नाही सांगणार आहे आता ते. मी एवढंच सांगणार आहे की नियतीचा खेळ आहे बघा. मला खासदार लागूच द्यायचं नव्हतं, आमदारच लागू द्यायचं होतं, म्हणून मी परत आले इथे. बरं आता आमदार नाही मी अण्णा, तुम्ही जसे तीन जिल्ह्याचे झालतात आमदार, तशी मी आमदार आहे पूर्ण राज्याची. आता मी आष्टीची पण आमदार आहे, मी केजची पण आहे, गेवराईची पण आहे, परळीची पण आहे, सगळीकडचे आमदार आहे मी. आता मी आमदार
कोण आली रे, कोण आली? महाराष्ट्राची वाघीण आली.
आता मी आमदार नव्हते तरी तुम्ही कुठे गेलात? गेलात का? तहानेने मरायला तरी कुणाच्या दारात चमचाभर पाण्यासाठी तुम्ही स्वाभिमान गहाण टाकला नाही. मला गर्व आहे तुमचा, गर्व. आणि या लोकांचं प्रेम मी केवळ आणि केवळ तुमचीच निवड केल्याशिवाय राहणार नाही. अरे केवढा दसरा मेळावा दरवर्षी मी घेते, कधी नख तरी लावलं का कुणाच्या विचारांना, कुणाच्या संस्कारांना, कुणाच्या कुठल्याही स्वाभिमानाला?
त्या दिवशी भाषण केलं अण्णा, मी वळून बघितलं अण्णा कुठे आहेत, अण्णा थोडं लेट झालं यायला, ट्रॅफिक केवढी जॅम झाली होती. मी बघितलं अण्णा मंचावर होते. एवढा कार्यक्रम, एवढ्या लोकांपर्यंत जाणं, एक बांधून ठेवणं वर्षानुवर्ष लोक, समाज, सगळ्या समाज, सगळ्या विचारांचे लोक. तर या जिल्ह्याला दृष्ट लागली कुणाची माहित नाही, पण आता ही दृष्ट लागलेली आता आपल्याला पूर्णपणे त्याच्यावर निर्णय घ्यायचा आहे. येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे. मी इथे सभेला आपल्या समोर मतदानाच्या साठी उभी आहे. अण्णांचं भाषण मी उत्सुकतेने ऐकायले होते, भरपूर मुद्द्यांवर मला बोलायचं होतं. त्यांनी ते रानडुकराचं वगैरे उदाहरण दिलं. ते माझ्या परळीला वाढदिवसाला आले, रानडुकरच मारतो म्हणले. मी हसले, पण काही काढता तुम्ही म्हणून. अरे कोण जसं कधी विचार करू शकत नाही की पिकांवर, उभ्या पिकांवर रानडुकरांचा हल्ला किती भयानक असतो, हरणांचा हल्ला किती भयानक असतो. त्याला गोळी घालायला गेले तर मोरांनी ओरडले. कसं गडबडत झाली सगळी. पण राजकारणाच्या या परिस्थितीमध्ये, राजकारणाच्या पिकांमध्ये सामाजिक बांधिलकीच्या, सामाजिक एकीच्या आणि उज्ज्वल भविष्याच्या पिकामध्ये कुठलाही जनावर गेलं तर त्याला आपण कधीही थारा देणार नाही, आपण त्याचा शिकार केल्याशिवाय राहणार नाही. खरंच माणसातले माणसं आहेत. मी सुरेश अण्णांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेण्याच्या आधी जिल्हा परिषदची निवडणूक होती. आधी आमचं ठरलं नव्हतं की ते येणार आहेत, आधी फक्त त्यांचे माणसं एक्सपोर्ट करणार एवढंच ठरलं होतं आमचं. आणि मग त्यांच्या माणसांना मी हेलिकॉप्टर मधून घेऊन आले. म्हणलं मध्येच कुणीतरी लंपास करतील आमचे माणसं, कारण एवढी थ्रेट झालती, त्यांचं टेन्शन, ते ऍडमिट झाले ते पुण्याला. आणि मग ते माणसं आले, जिल्हा परिषद आणली, खुन्नसर जिल्हा परिषद आणली, खुन्नसर. कारण मी जर ग्रामविकास मंत्री असताना या जिल्ह्याचे जिल्हा परिषद आपल्या ताब्यात नसती तर तुमच्या गावात काही चाललं नसतं, ठेंगा आला असता, ठेंगा. तुमच्यासाठी आणले, तुमच्यासाठी. अण्णांना विधान परिषदची स्थानिक स्वराज्य संस्थेची उमेदवारी तेव्हा दिली. किती काम केलं, किती प्रचार केला, माझ्या डोक्यात चालत नाहीये. रात्री ती तीन चार चार वाजता मी मतदारांना पाया पडायला गेले की हे मतदान द्या. आणि लढाई साधी नव्हती, डायरेक्ट या देश राज्यातले सगळ्यात मोठे नेते शरद पवार साहेब त्या लढाईत उतरले होते आणि प्रत्येकांना फोन करत होते. काँग्रेसचे मतं जास्त होते, आमचे मतं कमी होते, तरीही पंच्याहत्तर मतं जास्त घेऊन निवडून आलो. आता एवढ्या वर्ष आपण एकत्र काम करत असताना मी युती धर्म पाळणार नाही असं कसं होईल?
प्रत्येक ठिकाणी जिल्ह्याच्या पंकजाताई येणार का, पंकजाताई नाही येणार का, पंकजाताई येणार का, पंकजाताई नाही येणार का, ही चर्चा का होते बरं? बरेच लोक सभेला गेले ना, माझ्याही आले ना बरेच लोक, माझ्याबरोबर फिरत होते ना, माझ्या गाडीत फिरत होते ना, माझ्या बरोबर प्रत्येक बूथवर मी गेले की नमस्कार करायचे, मी म्हणायचे चांगलं चाललंय का, हो हो म्हणायचे ना. अहो मी किती म्हणजे गेवराई बीडमध्ये अशा बूथवर गेले, दोन्ही बूथ एजंटच नव्हते, तरी शहाण्णव हजार गेवराईच्या बहादर जनतेने मतं दिलेत, बूथ एजंट नव्हते तिथं. पण माझ्या सभेला का महत्व आहे? कारण पंकजा मुंडेवर प्रेम करणारा माणूस कशानेच विकला जात नाही, कशानेच नाही.